लाडक्या बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे. ही योजना कुठेही बंद होणार नाही. एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे. एखादी महत्त्वाकांक्षी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर पहा, सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता एक सोबतच चार हजार पाचशे रुपये इथं खटाखट जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे, कारण एक सोबतच एकूण तीन हप्त्याची जी रक्कम आहे चार हजार पाचशे रुपये ती इथं लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर पहा, तीन महिन्यात महिन्याची जी ही रक्कम आहे चार हजार पाचशे रुपये ती एक सोबतच का जमा केली जाणार आहे, ती एकत्रित का देणार आहेत, तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. पहा, तुम्ही जर ऑक्टोबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये खटाखट येणार, तीन महिन्याचा हप्ता एकत्र देणार. तर पहा, आपलं सरकार तीन महिन्याचे जे हप्ते आहेत ती एक सोबतच देणार आहे. पहा, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपलं सरकार ही चार हजार पाचशे रुपये तीन महिन्याची जी रक्कम आहे ती इथं एक सोबतच दि आपल्या महिलांना वाटप करणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये एकत्रित देण्याची. तुम्ही सुद्धा आतुरतेने ऑक्टोबरच्या हप्त्याची, नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहत असाल. पहा, आज सहा तारीख येऊन पडलेली आहे नोव्हेंबर महिन्याची, तरीही अजून ऑक्टोबरचा महिना पडलेला नाही. तर ऑक्टोबरचाच अजून पडलेला नाही तर नोव्हेंबरचा महिना कधी येणार याकडे सुद्धा आता सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल जी मोठी आणि महत्त्वाची अपडेट आली ती आपण यापुढे पाहणार आहोत. तसेच लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये एकत्र येणार का याबद्दल सुद्धा माहिती आपण पुढे पाहणार आहोत. आणि नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो एक सोबतच येणार आहे तर त्याचं नक्की कारण काय आहे आणि नक्की हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार का, तर याबद्दलची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. पहा, हे तीन मुद्दे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत, त्याच्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आता पुढच्या तीन महिन्याचे हप्ते एकत्रितपणे येऊ शकतात. पहा, इथं शक्यता वर्तवलेली आहे, नक्कीच तीन महिन्याचे हप्ते एकत्रित येऊ शकतात. लाडकीच्या खात्यात आता चार हजार पाचशे रुपये एकत्र जमा होण्याची शक्यता आपल्या विविध अधिकाऱ्यांमार्फत ही माहिती समोर आलेली आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो एकसोबतच या तिन्ही हप्त्याची रक्कम एकूण चार हजार पाचशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती इथं सर्वत्र पसरलेली आहे. तर याबद्दलची जी शक्यता आहे, यामध्ये किती सत्यता आहे ते आपण पाहणार आहोत. पहा, लाडकीच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये येणार का? पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना तीन हप्ते एकत्र येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत प्रत्येक महिन्याला एकूण पंधराशे रुपये दिले जात आहेत. नुकताच ऑक्टोबरचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर महिला ऑक्टोबरच्या महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. पहा, आता तुम्हाला सुद्धा ऑक्टोबरचा हप्ता पहा ऑक्टोबरचा हप्ता इथं वितरित झालेला आहे. तुम्हाला सुद्धा ऑक्टोबरचा हप्ता मिळाला का ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद सर मिळाला म्हणून अशी कमेंट तुम्ही टाईप करून पाठवायची आहे, जेणेकरून ती माहिती सर्वांना माहीत होणार आहे. तर पहा, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. काल निवडणूक आयोगानं नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. एकूण तीन टप्प्यात निवडणुका होणार आहेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा आदेश आपल्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. पहा, तर या निवडणुका आपल्या समोर आलेल्या आहेत आणि सर्वांना माहीत असेलच, आचारसंहिता लागल्यानंतर कोणत्याही शासकीय कोणतंही शासकीय बजेट इथं वितरित होत नसतं, कोणतीही शासकीय योजना इथं लागू होत नसते, ती इथं बंद केली जाते. तर पहा, ह्या पार्श्वभूमीवर आपलं सरकार एकूण तीन हप्ते निवडणुकीच्या अगोदर देण्या निवडणुकीच्या अगोदर देण्याच्या तयारीत आहे, अशी माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, नोव्हेंबरमध्ये आता नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यानंतर लगेचच जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. त्याच्यामुळे नक्कीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकूण तीन हप्ते एकसोबत येऊ शकतात. पहा, आता आचारसंहिता लागू असेलच, आचारसंहितेच्या काळात कोणत्याही योजनेअंतर्गत निधी दिला जात नाही, त्यामुळे कदाचित महिलांना त्याआधीच एकूण एकत्रितपणे तीन हप्ते एकूण चार हजार पाचशे रुपये ही जी रक्कम आहे ती एकसोबतच इथं वितरित केली जाऊ शकते, अशी माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, तुमचं म्हणणं काय आहे ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तसेच पहा, या लाडक्या बहिणींनाच आता यापुढे पंधराशे रुपये मिळणार. पहा, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी जी पूर्ण असेल त्यांनाच आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार आहे. पहा, आचारसंहितेतही खात्यावर पैसे येणार असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. तर त्याबद्दल नेमकं सविस्तर माहिती काय आहे? <clears throat> तर पहा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी राज्य सरकारनं ई के वाय सी अनिवार्य केलेले आहे. पहा, ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी अठरा तारखेचा अठरा नोव्हेंबरपर्यंतचा कालावधी दिलेला आहे. ज्यांची ई के वाय सी अठरा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होणार नाही त्यांना लाभ मिळणार नाही आणि ज्यांची ई के वाय सी पूर्ण असेल फक्त त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडितपणे मिळणार आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या राज्यातील महिलांना राज्य सरकारकडून ई के वाय सी करणं अनिवार्य केलेलं होतं, बंधनकारक केलेलं होतं. तसेच पहा, सर्व जवळजवळ सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी पूर्ण करून घेतलेली आहे. पहा, ज्यांची कोणाची ई के वाय सी राहिलेली असेल त्यांनी नक्कीच अठरा नोव्हेंबरच्या अगोदर त्यांची ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो असाच अखंडितपणे मिळत राहणार आहे. पहा, आज आहे सहा नोव्हेंबर, एकूण बारा दिवस इथं राहिलेले आहेत ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी. त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांनी आपली ई के वाय सी इथं पूर्ण करून घ्यायची आहे. पहा, ई के वाय सीच्या प्रक्रियेनंतर राज्यातील अनेक महिलांच्या खात्यावर पैसे येणं बंद होणार आहे, कारण ज्यांची ई के वाय सी नसणार आहे, ज्यांचं अडीच लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न नसणार आहे त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि ज्यांचं अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणार आहे तसेच त्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली असेल त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. पहा, सध्या आचारसंहिता सुरू असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो त्यांना आता एकूण तीन महिन्याचा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची सुद्धा बातमी समोर आलेली आहे. आपण ती आत्ताच पाहिलेली आहे. पहा, राज्यातील अठरा नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सी पूर्ण करून घ्यावीच लागणार आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या महिलांनी इथं विसरून जायचा आहे. पहा, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्याच फक्त आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहणार आहेत, नाहीतर त्यांना लाडकी बहीण योजनेमधून आता ज्यांचं उत-, वार्षिक उत्पन्न जास्त असणार आहे त्यांना लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरविण्यात येणार आहे. पहा, मंगळवारपासून आपण पाहिले होतं, मंगळवारपासून लाडकी बहीण योजनेचा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता होता तो इथं वितरित करायला सुरुवात झालेली होती आणि तो इथं जवळजवळ सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित सुद्धा झालेला आहे. पहा, तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झाला का ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचं आहे. तसेच पहा, ई के वाय सीमधून लाडक्या बहिणीचं उत्पन्न सुद्धा समोर येणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त वाढलेलं असेल त्यांचा लाभ इथं बंद केला जाणार आहे. तसेच ज्या बोगस लाभार्थी शोधा शोध बोगस लाभार्थी महिला शोधण्यासाठी सरकारनं ई के वाय सी प्रक्रिया इथं राबवलेली आहे. प्रत्येक वर्षी ई के वाय सी आता इथून पुढे करण्यात येणार आहे. पहा, आता ई के वाय सीची जी प्रक्रिया आहे ती प्रत्येक वर्षी इथं आता लागू झालेली आहे, कारण ई के वाय सी झाल्यानंतरच ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त होणार आहे त्यांना आता त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, त्या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरविण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार सध्या पहा, एकूण ब्याण्णव लाख महिलांनीच ई के वाय सी पूर्ण केलेली आहे. उर्वरित महिलांना फक्त बारा दिवसात ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे. पहा, जवळजवळ अडीच कोटी दोन पॉईंट पन्नास लाख महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, परंतु त्याच्यापैकी आत्तापर्यंत एकूण ब्याण्णव लाख महिलांनीच ई के वाय सी पूर्ण केलेली आहे. म्हणजे ब-, जवळजवळ भरपूर महिला अजूनही इथं ई के वाय सी करायच्या राहिलेल्या आहेत, त्यांनी लवकरात लवकर त्यांची ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ असाच अखंडितपणे मिळणार आहे. पहा, तुमची ई के वाय सी पूर्ण झाली का ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे.